भाविक आणि सज्जन, समर्थ सेवेकरी, आज गुरुवार, दरबारचा कामकाजाचा दिवस गुरुवार आणि रविवार असतो हे आपणाला विदित आहे. राज्याच्या सीमारेषा ओलांडून स्वामींच्या चरणावर सेवा रुजू करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण इथे प्रधान केंद्रात उपस्थित झालात. सकाळी भूपाळीनंतर आपण आज गुरुवार असल्या कारणानं श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपण सामुदायिक पारायणं केलेली आहेत. तथापि आमच्या प्रतिनिधींनी सेवेकरी होण्यासाठी जे प्रभावी माध्यम आहे त्याचं नाव स्वामी चरित्र सारामृत आहे. या ग्रंथाचा परिचय करून देणं अनिवार्य आहे. आणि ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे, मगाशी बऱ्याच जणांनी हात वरती केलेले होते, त्यांनी आजपासून रोज या स्वामी चरित्राचे हा तीन अध्याय वाचावेत. त्याला एकवीस अध्याय आहेत. सात्रिक एकवीस, सात दिवसात हा ग्रंथ पूर्ण होतो. पुन्हा आठव्या दिवशी पुन्हा सुरू करावा. असं आयुष्यभर रोज तीन अध्याय क्रमशः वाचत वाचत आपणाला हजारो स्वामी चरित्र पारायण करण्याला एक आयुष्यात नामी संधी स्वामींनी दिलेली आहे, तिचं आपण सोनं करावं. सोबत या तुळशीच्या माळेवर श्री स्वामी समर्थ म्हणून अकरा माळा जप करावा. अकरा हा कमीत कमी आहे, परंतु जास्तीत जास्त जेवढा आपणाला शक्य आहे तेवढा श्री स्वामी समर्थ जप करावा, जेवढा शक्य आहे तेवढा. तथापि देशभरात आणि जगामध्ये आमच्या सर्व माता भगिनी वेळ मिळेल तो वेळ स्वामींच्या जपासाठी देतात. मग त्यात स्वयंपाक करता करता सुद्धा स्वामींचा जप केला तर अकरा माळापेक्षा जास्त होतो. दोघं वेळच्या स्वयंपाक कक्षामध्ये स्वामींचा जप जर केला तर केलेलं अन्न चवदार चविष्ट लागतं आणि अन्नपूर्णा माता आशीर्वाद देते. प्रसंगी चार पाहुणे जरी आले तर अन्न पुरवठा होतो. अशा कितीतरी अनुभूती या देशभरात आणि विदेशात माता भगिनींना आलेल्या आहेत. म्हणून स्वामींच्या जपाचं अनन्यसाधारण महत्त्व.
सर्वांपर्यंत आपण कृपया पोचवण्याचं प्रयोग. मनात कुठलाही उबग नसावा, मनात कुठला संकोच नसावा, हे कळकळीचं नसावा, हे कळकळीचं आवाहन. आज गुरुवार आहे, आपण मोठ्या संख्येनं आपल्या समस्या देखील आणलेल्या आहेत आणि या सर्व समस्या आपण कृपया मांडताना लेखी स्वरूपात कौटुंबिक सर्व समस्या एका पेपरवर मांडाव्यात. त्या पाठीमागे त्यावर लेखी स्वरूपात त्यावर मार्गदर्शन केलं जातं आणि त्याचा निवाडा, त्याची उकल आपणाला लेखी स्वरूपातून करताना बऱ्याच कुळांना आपली देवी माहीत नाही, कुठली आहे ती, खंडोबा माहीत नाही, परंतु स्वामी मार्गात येताना किंवा स्वामी महाराज समजून घेताना आपली देवी कोणती आहे, आपला खंडोबा कोणता आहे, आपलं गोत्र कोणतं आहे, या तर गोष्टी माहीत पाहिजे कुळ या नात्यानं. म्हणून याची इत्थंभूत माहिती पूर्वाश्रमी छत्रपती शिवाजीराजांनी देताना त्यांनी एक क्षात्रधर्म लिहिला चारशे वर्षापूर्वी आणि त्यामध्ये महाराष्ट्रात आणि देशात असणाऱ्या रहिवाशांची कुळं, गोत्र, देवी, खंडोबा याचा निर्देश केलेला आहे. तर ज्या सेवेकऱ्यांकडे क्षात्रधर्म आहे त्यांनी हात वरती करावेत. हा ग्रंथ आपली वाट बघत आहे. त्यामध्ये सूचीमध्ये असंख्य कुळांचा समावेश आहे. मुख्य शहाण्णव कुळं आहेत, उप सात हजार कुळं आहेत आणि त्या कुळाची इत्थंभूत माहिती क्षत्रपतींनी गोळा करून महाराष्ट्राच्या स्वाधीन केलेली आहे. ते ज्ञान आपण कृपया सर्वांपर्यंत विकसित करावं हे कळकळीचं आवाहन. सोबत आज प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आलेल्या भाविकांचे अश्रू पुसून त्यांना मनोबल, मनोधैर्य वाढवून त्यांच्यात आत्मविश्वास वाढण्यासाठी उचित मार्गदर्शन केलं जातं. त्यांनी आपला परिचय करून द्यावा आणि रडत आलेली माणसं हसत पाठवण्याची कला या विभागात आहे. त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधावा हे कळकळीचं आवाहन. अर्थात ही सेवा विनामूल्य आहे, हे पण आपण जाणकारांना समजून सांगावं हे कळकळीचं आवाहन. पाठोपाठ मूल्यशिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार या संदर्भात गुरुजन मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन भगिनी भगिनींच्या वतीनं आणि पुरुष पुरुषांच्या वतीनं हा विभाग शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना घडविण्यासाठी हा खास विभाग कार्यरत करणं आणि गावात वाड्या वस्त्यागणिक पोचवणं क्रमप्राप्त आहे. त्याचं कारणही तसंच आहे की प्रत्येक घरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार व्हावेत की जेणेकरून या देशामध्ये वृद्धाश्रम सुरू होणार नाही. वृद्धाश्रम सुरू होणं म्हणजे या देशाची अमेरिका होणं, एका शब्दात बोलायचं झालं. आणि माणुसकीरहित संस्कृती निर्माण करणं हा त्याचा अर्थ आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून या देशामध्ये संस्काराला असामान्य महत्त्व आपण देताना आमचे गुरुजन शिक्षक, पालक विद्यार्थ्यांना वेळ देऊन विद्यार्थ्यांना कसं घडवावं, पालकांनी कसं वागावं आणि शिक्षकांनी कसं शिकवावं याचा अत्यंत बारकावे याचा परामर्श या जिल्ह्यातून घेतलेला आहे. म्हणून आपल्या गावात सेवानिवृत्त असणाऱ्या शिक्षकांना ही चालून आलेली संधी आहे, यांनी या संधीचा उपयोग करावा हे कळकळीचं आवाहन. पाठोपाठ विवाह मंडळ आलेलं आहे आणि आगामी काळात पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विवाह परिचय मेळावे घेतले जात आहेत. अर्थात ते प्रत्येक सेवा केंद्रात होणं आवश्यक आहे. आगामी उद्याच्या पाच तारखेला, आजच्या पाच तारखेला कोल्हापूर, उद्या राहुरी, अकलूज, सोलापूर, मिरज या ठिकाणी या तीन दिवसात पश्चिम महाराष्ट्रात विवाह मेळावे आयोजित केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विवाह मंडळ प्रतिनिधी पोचलेले आहेत आणि त्या दृष्टीनं आज विवाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात पुढील पिढ्यांचा आहे. एक वेळी मुलींची लग्न करणं सोपं आहे, पण मुलांची विवाह करणं फार अवघड आहे. सर्वांसमोर यक्ष प्रश्न आहे आणि त्यातले त्यात शेतकऱ्यांच्या मुलांचे विवाह हा फार अवघड प्रश्न आहे. त्यातही मिळा मिळाली सोनबाई चांगली तर ठीक, खट्याळ सूनबाई मिळाली तर घराचं घरपण आणि देशाचं देशपण राहील का, हा सर्वांसमोर यक्ष प्रश्न आहे. म्हणून इथे प्रति गुरुवार रविवारी विवाह परिचय मेळावे भरवले जातात. आज विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखावर नोंद प्राप्त झालेली आहे सर्व समाजाची. म्हणून उभयतांना ज्यांच्या मुलामुलींची विवाह कर्तव्य आहे त्यांनी विवाह मंडळाकडे संवाद, संपर्क आणि नोंद करावी. केवळ नोंद करून भागणार नाही, तर ज्यावेळी ही सर्व पालक मंडळी विचारणा करण्यासाठी येते त्यामध्ये चर्चेनं प्रश्न सुटतात. म्हणून आपण चर्चासत्र ठेवावीत आणि या चर्चेतून अमुकचा मुलगा आहे, तमुकची मुलगी आहे, हा विवाह जमतो. या दृष्टीनं पोक्त वयातल्या भगिनींनी किंवा पुरुषांनी यामध्ये थोडं लक्ष घालावं आणि विवाह मंडळाला सहकार्य करावं. आणि उद्या निर्माण होणारे जे विवाह प्रश्न आहेत, आज सर्वात अवघड प्रश्न विवाहाचा आहे आणि त्यामुळं अयोग्य निर्णयामुळं किंवा उतावीळपणामुळं घेतलेले निर्णय आहे त्याचं प्रमाण घटस्फोटाकडे मोठ्या प्रमाणात वळलेलं आहे. पूर्वी विवाहाचं घटस्फोटाचं प्रमाण तीनच टक्क्यावर होतं, आता ते तीस टक्क्याच्या पुढे गेलेलं आहे. म्हणून आता भीती वाटायला लागलेली आहे. मुलामुलींची लग्न करताना अवखळ बुद्धी न वापरता धीर गंभीरपणे आणि ऋणानुबंधिक विवाह साध्या पद्धतीत साखरपुड्यात बिना हुंड्यानं बिना सोन्या नाण्यानं केले तर ते विवाह टिकाऊ असतात. म्हणून टिकाऊ विवाह करायचे असतील तर रुसवे फुगवे, मान सन्मान अपमान या गोष्टी कायमच्या बंद केल्या तरच आशीर्वाद स्वामींचा आणि संस्कृतीचा मिळेल. म्हणून आपणावर असणारी बंधनं आणि पथ्य हे विवाह मंडळातून सांगितली जातात. कृपया त्याचा सहानुभूतीपूर्वक आदर करून आपण याकडे वळावं हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग इथे विवाह विवाहानंतर कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी परिचय देऊन कृषी विभाग अंतर्गत बरेच उपक्रम सध्या चालू आहेत आणि वेळोवेळी शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी मिळावी, व्यवसाय करता यावा, स्वतःच्या पायावर उभं राहता यावं, शेतीच्या पिकांचं वर्गीकरण करून त्यावर लघु उद्योग उभा उभारावेत हा त्या मागचा उद्देश आहे. म्हणून अनेक कंपन्या शेतकऱ्यांच्या आणि सेवेकऱ्यांच्या मुलामुलींना विचारणा करतायत की आम्हाला निर्व्यसनी शाकाहारी मुलं मुली नोकरीसाठी हव्या आहेत.
म्हणून आपण विवाह मंडळाकडे या पद्धतीत नाव नोंदणी करावी आणि अनेक कंपन्या आपली मुलाखत घेतील आणि त्या मुलाखतीला त्या दिवशी आपली हजेरी लावून आपल्या उपक्रमात कुठलाही बदल न करता नोकरीसाठी जो उपक्रम दिलेला आहे तीन अध्याय अकरा माळा जप आणि गायत्री मंत्र, तो आपण अविरतपणे क केल्यास नोकरीचा उद्योगाचा प्रश्न सुटतो. हे कळकळीचं निवेदन आहे. म्हणून याही बाबी आमच्या प्रतिनिधींकडून सहानुभूतीपूर्वक सेवा म्हणून कृपया समजून घ्याव्यात, हे कळकळीचं आवाहन. यावर खूप बोलता येईल. झाडं लावण्याचा उपक्रम सध्या चालू आहे की शेताच्या बांधावर जुलै ऑगस्ट सप्टेंबर अखेरपर्यंत वृक्ष लागवड संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बा वंचरे या उक्तीप्रमाणे वन औषधी काही झाडांची लागवड या ठिकाणी गावोगावी होऊ घातलेली आहे. त्यामध्ये आपला सहभाग, संवाद आणि संपर्क असणं जरुरीचं आहे. उद्या हरतालिका आहे, परवा ऋ ऋषीपंचमी आहे, गणेश चतुर्थी आहे, श्रीपाद श्रीवल्लभ जयंती आहे. हे क्रमशः उद्या परवा क्रमशः हे सण आलेले आहेत. मराठी अस्मितेतून आपण हे सण कृपया समजावून घ्यावेत. सात सप्टेंबरला श्रीपाद राजांची जयंती आहे, आठ सप्टेंबरला ऋषीपंचमी आहे, गजानन महाराजांची पुण्यतिथी आणि मच्छिंद्रनाथांची जयंती आहे. हे सगळे बारकावे मराठी अस्मितेतून आपण कृपया समजून घेण्याचं करावं. तथापि आपल्यात आता आरोग्य संविधान सांभाळणारे डॉक्टर लोकसुद्धा आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन सकाळपासून आज खूप रुग्ण कॅन्सरचे आले. काहींना घशाचा, पोटाचा, हाडांचा, मेंदूचा असणारा कॅन्सर बरा करण्यासाठी इथे उपाययोजना केलेली आहे. बऱ्याच वेळा कुटुंबामध्ये वास्तूकडे लक्ष असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आग्नेयेला पाणी, नैऋत्येला प्रवेश, घरात काळ्या रंगाचा दगड वापरलेला आहे किचनला, जिन्याला, तो आजार निर्माण करतो, न बरे होणारे आजार निर्माण करतो आणि डोक्यावर कर्ज वाढवत जातो. अशा दगडाला तोडफोड न करता पिवळा पांढरा ऑइल पेंट जर मारला तर पुढच्या कटकटी, भांडणं, कर्ज, डोकेदुखी निपटून जाईल. म्हणून अधिक माहिती आपण ज्ञानदान तीनमध्ये वाचताना आमचे वास्तुतज्ञ प्रतिनिधी आपणाशी संवाद संबोध संबोधन करतीलच, त्यात दुमत नाही. परंतु मसाल्याच्या डब्यापासून तर असाध्य आजारांपर्यंत भगिनींनी याकडे लक्ष द्यावं, स्वयंपाक करताना लक्ष घालावं, हे कळकळीचं आवाहन. त्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत, हळदीपासून तर अगदी मा सगळ्या मसाल्यांपर्यंत ती सारी औषधं आहेत. म्हणून त्या औषधांचं अनन्यसाधारण महत्त्व स्वयंपाक करताना घरगुती आयुर्वेद या ग्रंथाची जर पानं चाळली तर असंख्य आजार आहेत. बऱ्याच जणांना डॉक्टरकडे जाऊनही आजार बरे होत नाही. काहींना टाच दुखते बघा, टाच दुखणं हा आजार अलीकडे डॉक्टरांकडं त्यावर इलाज नाही. उपाय सोपा आहे. आमच्या डॉक्टरांकडे वेखंड आहे. ते वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून गरम गरम लेप जर टाचेला लावला झोपण्याच्या वेळी किंवा दोन तास तुम्ही बैठक घ्याल किंवा विश्रांती घ्याल अशा वेळी त्या टाचेला जर लेप दिला, दोन ते तीन लेपामध्ये टाच दुखणं थांबतं, बिना गोळ्या बिना औषध. गरम गरम लावावं, सहन होईल असं. म्हणून असे जे आजार आहेत की ज्यावर डॉक्टरसुद्धा हात टेकतात, काही गुडघ्यांचे आजार आहेत, मणक्यांचे आजार आहेत, या साऱ्या आजाराची कारण भीमासा घरात काळ्या रंगाचा दगड आहे, आग्नेयला पाणी आहे. म्हणून आमचे इथे वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन आरोग्य आणि वास्तू याशी समन्वय समतोल साधताना ज्ञानदान एक ते चारमध्ये आजाराच्या निमंत्रणाची एक यादी दिलेली आहे. ती जर आपण बघितली, वाचली आणि त्या दुरुस्ती केली तर आपला आजार त्यातून बरा होतो. म्हणून आपण बारकाईनं ती पानं चाळा आणि त्या आजारावर मात करण्याचं शिका. उठसूट मेडिकल किंवा डॉक्टरकडे जाऊन हे सगळे आजार बरे होणार नाहीत हे पण माहीत पाहिजे की त्याला घोळू नावाच्या वनस्पतीचा रस अन्नाच्या पोटी प्राशन केला तर कधीही डायलिसिस करण्याची वेळ येत नाही. म्हणून असे सोपे सोपे आजार, अवघड आजार सोप्या औषधानं आपणाला बरे करण्याची क्षमता या कार्यानं समाज सन्मुख ठेवलेली आहे. तर हृदयविकाराचे आजार टाळण्यासाठी आहारात मैदा, बेकरी, तेल, डालडा, तूप हे आयुष्यात घरात आणायचं नाही.
याचा जर वापर केला तर कोलेस्ट्रॉल वाढतो आणि रक्तवाहिन्या रक्त घट्ट होण्याला मदत होते आणि त्यामुळं हृदयविकाराचे त्रास होतात. म्हणून अशा वेळी रोज डोक्यावर हात ठेवून किंवा हृदयावर हात ठेवून ललिता सहस्रनामाचं पठण केलं तर त्या स्पंदनानं रक्त पातळ होतं आणि रक्ताचं अभिसरण क्रिया बिना औषधानं सुलभ होते, औषधं घेण्याची जरूर नाही. म्हणून आपल्याकडे ललिता सहस्रनाम आहे. एक पाच दहा मिनटं लागतात फक्त वाचायला. चोवीस तासात पाच दहा मिनिट वेळ स्वतःसाठी आपण का घेऊ नये, देऊ नये, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, वेळेचं बंधन नाही. म्हणून असे बारकावे जिथे डॉक्टर हारतात, हतबल होतात, तिथे अध्यात्म जन्म घेतं. म्हणून आपण या आध्यात्मिक आयुर्वेदिक सेवेतून घरच्या घरी या सोप्या सोप्या क्रिया करून बघा. त्यासाठी मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी जगातले न बरे होणारे आजार आमचे डॉक्टर तिथे बरे करणार आहेत. म्हणून त्यासाठी हा सर्व खटाटोप आहे. असो तर या आरोग्यधामाकडे आपली मतं वळवावीत आणि देशामध्ये हे एक वेगळं आगळं आरोग्यधाम आम देशाला, जगाला निरोगी जीवनाकडे वाटचाल करण्याचं आवाहन आणि मार्गदर्शन या विभागातून केलं जाणार आहे. कृपया त्याचं सहानुभूतीपूर्वक आपण ही बाब जनतेपर्यंत आपण पोचवावी हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा. ज्यांना केंद्राविषयक काही मार्गदर्शन हवं आहे त्याला कायद्याची जोड असणं जरुरीचं आहे. म्हणून सेवानिवृत्त आणि सेवेत असणारे वकील आहेत, न्यायमूर्ती, या ज्ञानाचा आपण अवश्य लाभ जनसामान्यांसाठी आणि लोकन्यायालय भरून गरिबांचे प्रश्न एकाच चक्करमध्ये त्याचा निपटारा कसा होईल हा दृष्टिकोन या विभागाचा आहे. म्हणून आपण कृपया या विभागाशी संवाद साधणं क्रमप्राप्त आहे. पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन सोबत दुर्ग अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, त्यांचा गणपती प्रसिद्ध आहे, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, पशु गोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रशिक्षण प्रतिनिधी आणि याज्ञिकी प्रतिनिधी, या सर्वांनी आपला परिचय देऊन जनतेला काय हवं आहे, जगाला काय तुमच्याकडून अपेक्षित आहे, त्या साऱ्या अपेक्षित संच यांच्याकडे उपलब्ध आहे. उदाहरणार्थ वादळ आलं तर हा ध्वज फार चांगलं काम करतो, बिना रुपया खर्च न करता वादळ थांबवतो. खूप ठिकाणी पाऊस थांबवायचा असेल, अतिवृष्टी टाळायची असेल, अनावृष्टी आणायची आहे, थांबवायची असेल, पाऊस सुलभ आणायचा असेल, या साऱ्या बाबी याज्ञिकी प्रतिनिधींना ठाऊक आहे. त्यांच्या ज्ञानाचा आपण वापर करून भूकंप होऊ नये म्हणून या यंत्राचा देखील आपण वेळोवेळी वापर करावा, हे कळकळीचं आवाहन. याला रुपया फी लागत नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवावं. फी आहे वेळेची, समयदान. ज्याला समयदान देता येईल त्याला हे ज्ञान प्राप्त होईल. म्हणून आपण समयदानाकडे वळावं आणि या सर्व विभागाचा अंतिम आपण कृपया अभ्यासक व्हावं, हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींकडे सुपूर्द केलेला विभाग आहे. त्यांनी आपला या विभागाच्या वतीनं परिचय करून द्यावा. उद्या हरतालिका आहे, चतुर्थी आहे, ऋषीपंचमी आहे. तथापि ज्या भगिनी मराठी अस्मितेत काम करतात त्यांनी चटकन उभं राहून आज अनेक भगिनींनी दोन समस्या आणलेल्या आहेत. एक व्यसनाधीनता आणि दोन डोक्यावर वाढणारं कर्ज. या तशा समस्या गंभीर आहेत. सध्या चातुर्मास आहे आणि या चातुर्मासाचा आपण लाभ घेताना कुटुंबात असंच चांगलं वातावरण वर्षानुवर्ष राहावं म्हणून जे लोक व्यसनाधीन आहेत त्यांना शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर महिम्न वाचून अभिषेक करून ते तीर्थ त्यांना जर तुम्ही दिलं तर चाळीस दिवसात सुंटे वाचून खोकला जाईन आणि तुमचे कुटुंबीय शाकाहारी निर्व्यसनी म्हणून राहतील. म्हणून आपण हा फायदा आमच्या भगिनी प्रतिनिधींकडून कृपया समजून घेण्याचं करताना ज्यांच्या डोक्यावर कर्ज वाढतं आहे किंवा कर्जमुक्त चिंतामुक्त व्हायचं आहे त्यांनी श्रीयंत्राचं पूजन समजून घ्यावं. हे श्रीयंत्र आहे, यावर कमळगड्ड्याची माळ अर्पण करावी आणि दुसऱ्या हातात विष्णूंना आवडणारी तुळशीची माळ असावी. यावर विष्णू गायत्री, लक्ष्मीचा गायत्री मंत्र, कुबेराचा मंत्र म्हणावा. नंतर आपण व्यंकटेश आणि श्रीसुक्ताचं पठण करावं. प्रति पौर्णिमेला स्वतः भगिनींनी एक वाटीभर शिऱ्याचा सत्यनारायण ही मराठी पाच अध्यायाची पोथी वाचून स्वतः करावा. त्याला फक्त अर्धा तास लागतो मोजून.
ज्या भगिनींना प्रतिपौर्णिमेला अर्धा तास वेळ आहे, वेळेत वेळ काढून हा सत्यनारायण करावा. आणि ज्या भगिनी अनुभवी आहे, ज्या प्रतिपौर्णिमेला प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी उभं राहून किंवा हात वरती करावेत आणि या पौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्त्व आपण कृपया जाणून घेण्याचं करावं हे कळकळीचं आवाहन. इतर भगिनींना आपण उपाय सांगा. तेव्हा मी अधिक वेळ आपला घेणार नाही. वेळेला विराम करून आगामी येणाऱ्या सर्व सणांच्या आपणा सर्वांना हरतालिका असेल, गणेश चतुर्थी असेल, श्रीपाद श्रीवल्लभ जयंती असेल, ऋषीपंचमी असेल, पुढे येणारे या पंधरवाड्यातले सण असतील, येणारा पुढचा पितृपक्ष असेल. मागाशी पितृपक्षासंदर्भात गुरुजींनी माहिती दिलेलीच आहे. पितृपक्ष तथा महालय करताना आपले जे मृतपूर्वज आहेत, ज्या तिथीला गेलेत त्याच तिथीला महालय श्राद्ध करावं. त्या काळात नारायण आगबल्या, त्रिपिंड्या हे विधी वर्ज्य सांगितलेले आहेत. म्हणून कृपया अधिक माहिती धर्मसिंधू ग्रंथात दिलेली आहे, त्याची पानं जर चाळली तर सुज्ञांपर्यंत आपणाला योग्य काय अयोग्य काय ह्या गोष्टी सांगता येतात. असोत, वेळेला पुन्हा विराम करून पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर मौनानं प्रथम नंबर एकच्या गेटनं भगिनी समाधी मठाला औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात उभ्यानं नमस्कार करतील. पाठोपाठ पुरुषवर्ग त्याप्रमाणे आचरण करतील आणि नियोजनकार पुढचं मार्गदर्शन आपणाला करतील. म्हणून आपण प्रार्थना करून हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री.